आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
राज्यातील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमधील आरक्षण तात्काळ लागू करावे यासाठी कास्ट्राईब संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. परभणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ यांच्या वतीने बारा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमधील आरक्षण तात्काळ लागू करावे. सन दोन हजार पाच नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना व इतर राज्यप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करावी. सरळ सेवा भरतीमधील मागासवर्गीयांचा अनुशेष तात्काळ भरावा. राज्यात कंत्राटी नोकरी भरती करावी. इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे शिक्षकांना दहा वीस तीसची आश्वासित प्रगती योजना लागू लागू करावी. या मागण्यांसह हे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. जर का मागण्या मान्य नाही झाल्या तर मुंबई येथील मंत्रालय भव्य मोर्चा काढून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेचे राज्य अतिरिक्त सरचिटणीस सतीश कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या आंदोलनात संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पंडित, दादा ताजने, विशाल प्रधान, मधुकर घनसावंत, दिलीप जल्लारे, R B Balkande, R L Kamble, Shrimati Rode, B M Salve यांच्यासह संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
संघाच्या वतीने आज कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसाचं धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं होतं. यामध्ये प्रमुख मागणी मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण देणे, दोन हजार पाच नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करणे, मागासवर्गीयांचा अनुशेष भरून काढणे अशा अनेक मागण्यांसाठी आजचं हे आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. आजचं हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे.
या आपल्या समस्या जर आहेत तर सोडवण्यासाठी.
जर ह्या समस्या शासनानं विहित कालावधीमध्ये जर सोडवल्या नाही तर यानंतर पुढचं आंदोलन हे मुंबईच्या आझाद मैदानावर केलं जाणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील कास्ट्राईब आणि कास्ट्राईबच्या सर्व बत्तीस विंगचे पदाधिकारी उपस्थित राहणार.